उन्हाळ
नमस्कार मित्रांनो, तर बघितलं का आम्ही दिवसभर होतो करमाळ्यात. करमाळ्यात म्हणजे विषय तुम्हाला सांगतो, चालू होतं रेशन कार्डाचं काम आपल्या नियोजन.
उन्हाळ उन्हाळ
रेशन कार्डाचं नाव कमी होतं आणि ते ते आपलं काम कमी होतं, त्याच्यामुळे रेशन कार्डाचं काम दिवसभर करमाळ्यातच करत होतो. तर विषय काय झाला बघितलं का? हा बघा, हा बघा विषय काय झाला बघितलं का?
काय काय निघले
हा का सगळं पडलं या दर्ग दे हा का आमच्या शेजार शेजारचं बेताड पडलं या.
काकी कुठं झाली?
आणि विषय काय झाला, ए कोमल, हा का इथं डराम तसंच आहे. अरे बापरे, ओ, क- नशीबला का कोंबड्या मेल्या का आपल्या? कोंबड्या
नाही, शेजारच्यांना दिल्या तर.
मेल्या का? पण काय झालं कोंबड्यांना?
हाय तर एका कोंबडीचा नख तुटलाय मधला.
एका कोंबडीचा
नख तुटलाय.
नख तुटलाय वय?
दिल्या नाही आशा आजीला, नुसत्या तिथं सोडल्यात.
हा सोडल्यात वय.
हा.
आणि दादाने बघितलं का? हा का इथं दादा रस्ता करत्यात आहे. दादाने रस्ता केला जाय यायला, संडासला
विठ्ठल
ते अवध अवधच मलाच दगड उचलना
जायचं नियोजन. हा का कोंबड्याची
विठ्ठल
म्हणलं तर राहू द्या.
जाळी आमची कशी झाली या. दोन हजाराची जाळी होती ती, अडीच हजाराची, अडीच हजाराची जाळी होती कोंबड्याची.
आपण दोघं आणाय गेलतो.
हा बघा
विठ्ठल
त्याचे वीस रुपये येते.
सगळं मोडलं. आणि आता हे काय गेलं तर तुम्हाला सांगतो त्याचं येते ना पाच पन्नास शंभर रुपये.
विठ्ठल
हा कसलं झालंय हे पडलंय माहितीये का? आता सगळा रस्ता करायला लागन आता इथं हे उचलू उचलू लांब टाकायला लागन आपल्याला दगड, नाही तर इचुकाट्याचं आपल्याला बी आहे इथं. ह्यातमध्ये इचुकाटा हे असले खिळगं पडल्यावर सगळे इचुकाटा हे ये- येत असतात इथं, माहितीये का?
नाना ही बी पडणार आहे आता.
काय झालं?
काय सगळं भिताड पाणी मुरून मुरून सगळं ओलं झालंय आतमध्ये.
नाही पडलं की कोंबड्या
कोंबड्या काढल्या की ह्यातल्या?
नशीब इथं कोण नव्हतं. होय
हाय का
हाय ते काढल्या त्यात ना.
आम्ही सगळे घरात होतो.
काय झालं? धर तिथे धर, जा पाहणं.
पडलं म्हणून
आ लागलं काय?
पडलं.
कुठं लागलं बघू.
मला कशाला लागलंय?
मग काय झालंय?
मला काय झालंय?
मग
मी करत होतो.
मी म्हणलं तुम्हाला लागलं काय की.
नाही नाही,
दादा जरी असतं तर काय
गप्प मारला.
मला बघून दे काय झालंय का, काय झालंय का बघून दे की. कुठं लागलंय?
नाही
मग
अहो नाही लागलं कोणाला.
आज करत होतो मी म्हणा.
तुम्हाला नाही ना काय?
नाही.
तुला तुला लागलंय का? थांब. तिकडे बघ.
अरे
थांब.
ती दगड एवढं पैसे वाट करायची.
गई
काय राव मित्रांनो, बघितलं का सगळं तुम्हाला सांगतो पडलंय.
ना ना तुम्हाला माहिती का आम्ही जाळी फाडू फाडू कोंबड्या काढल्या.
जाळी फाडू फाडू कोंबड्या काढल्या का?
जाळी तुटली नव्हती, नुसती चेंबली होती.
चिमली होती वय.
चिमली होती.
बरं आता मी दगड इथली थोडी उचलून पलीकडे टाकतो, गटार मोकळी करतो.
आम्ही
हा
उचलून तिकडे टाका त्या डरमाकडे पलीकडं. इथंच नका टाकू ह्याच्या अंगावर.
जाऊन दे. अजून ते तरी बी ते आतनं प्लास्टर पक्का असतं आणि बाहेरनं प्लास्टर कच्चं असतं, त्याच्यामुळे आतमध्ये बिथाड पडत नसतं.
मग ती पडणारच आहे या. आज बी बोगदा पडलाय त्या.
पिलो माझं काय म्हणणं आहे माहितीये का? इकडे बघा, एक सफरचंद तिघा जणांनी खायचा, छकुला अर्धा द्यायचा आणि तुम्ही दोघांनी थोडा थोडा खायचा पिलेने तो.
अहो काल आकाने
प्रत्येक जण एक सफरचंद घेतय, ती सफरचंद कसा खातोय बघ बरं तू. दाखव इकडे पिल्या, पिल्या सफरचंद दाव.
अव इकडे बघा की
थांब. हा का हे सफरचंद कसा खाल्लाय बघितलं का? हा का, हा का उंदराने कोरताडल्यावानी.
उंदराने कोरतडल्या
आणि ह्याच नुसता रस रस गिळतोय आणि हे देतोय, चोथा देतोय फेकून.
चोथा फेकून देतो.
धर
उलट वरच कातड महत्वाचं असतं.
काय गडे.
नाना अ नाना नाना कोणाचं घातलंय?
हा हा? आईचा ड्रेस घातलाय हो का? कार्तिकीने आईचा ड्रेस घातलाय, मध्ये तुळजापूरवरून आणलेला, बघितला का? हा का? ऐ माटिया, पिल्या तापला होता, पिल्याला सकाळी दवाखान्यात आणलाय, छकुला आता न्यायची या.
उद्या
सगळं पडलं र बिचार, काय नाही बरं नशीब इथं अजून काय नव्हतं. कोण माणूस फिनूस इथं दादा बसत्यात कवा बाबा, इथं दादा बसत्यात, अचानक पडलं दगड तुला सांगतो आली.
अव बसायचं जाऊ द्या, चालत चालत आला असं तर म्हातारा धाप दिशी गेला असतं ह्यात.
हा हम्म. हा दादाचं एकतर चालणं तुम्हाला सांगतो, माणूस दिसलं की मुंगीवणी चालत्यात आणि माणूस नसलं की फास्ट चालत्यात.
मग काय
आणि दादा जर इथनं चलत असतं आणि एकाकीत बेताड पडलं असतं तर काय झालं असतं?
अव
निव्वळ डोक्याला सनिताप झाला असता माझ्या. माहिती आहे का तुला?
इथं बघा एवढं मोठं आहे.
तुम्हाला माहिती का त्या कोंबड्या निघाना माझा जीव कसा होत होता.
कोंबड्या लय ओरडत असते त्यात.
ती कोंबडी तिच्या अंगा पायावर वरण वजन यायला लागलं की वरडायची.
होय, नशीब बऱ्या एका बाजूला आले. कोणत्या कोंबडी लागलं का? चांगलेत का नाही?
काळ्या कोंबडीचं हे तास मध्ये पाय तुटलंय, एक बोट तुटलंय, एक बोट तुटलंय तिचं.
थांब पोर, थांब जरा, थांब. एक बोट वय
हम्म, हळद भरून तिकडं आजीच्या तिकडं सोडलंय.
डराम बरोबर चांगलं राहिलं, पलीकडे सरलं काय?
अव ही
डरमा पडला असं
दादाचं डराम महत्वाचं आहे, त्यातलं संडासला पाणी, बाथरूमला पाणी नेत्यात दादा त्या ह्याच्यातलं धर्मातलं.
होय, ते जर पडला असतं डरम राहिला.
पोरी लय मजाला आल्यात, हसत्यात कशा बघितलं का? अग हस काय
मच्छर चावला.
बिहलो की पोरी, मी म्हणलं आता मोबाईल देते फिकून फिकून, काय गडे खरं नाही. हा इकडे या सगळी इकडे
कुठं या
मच्छर चावायला लागली इथं.
तिथं तिथं थांब की.
तुला सगळं खाते.
तिथं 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 काय गडे अवघड खेळ आहे का नाही तुम्हाला सांगतो सगळं. दे सगळं अवघड खेळ झालाय का नाही? हा कसं पडलंय बघितलं का सगळं? कोणाच्या अंगावर फिंगावर पडलं असतं तर किती नुकसान झालंय बघितलं का इथं?
आता पाऊस लय झालाय आठ दिवसात, ते आधीच पडलं होतं.
हा पाऊस लय झालाय त्याच्यामुळं.
तर मी कालच घोकत होती, म्हणलं हे दिवसा पडलं तर बरं होईल, पण आजच पडलं लगेच.
दिवसा नाही, मग दिवसा माणूस इथं वाट्यावर बसत हे करत माणूस पाय सोडून कुठं काय बी.
आवा रात्रीचं ती दादा कवानुक येते तर आपल्याला माहित होईल का?
आणि दा दादा काय करतात माहितीये का रात्रीचं येऊन?
मग
दादा येतात तिकडून बाथरूमवरून आलं की हा का इथं इथं तंबाखू खात बसतात इथं वाट्यावर हे.
इथं बसते तर म्हणून मला वाटत होत
आणि आव चुकून तुम्हाला सांगतो मसाज डोक्याला नाही कुठं नाही काय नाही, पण पाय खाली सोडलेला असतात ना फरशीवर, मग पायाला लागल्यावर काय करायचं?
हितवर दगड आले सगळी ठेसरून ह्याला दादाने चारलेत बाजूला.
हा
केलं चालू.
काय गेले हे नुसता समिताप झालाय लागा, तुला कळतं का नाही काय?
ए भया मी फाडलंय होय,
पाडलंय कुशाल. हा
हो आता उचलायचं सोपं आहे वय हे. राहण्यात परत बघा त्यांची माणसं आल्या.
एक एक दगड तर पलीकडे उचलून मानला पाहिजे की इथं जाय आपल्याला रस्ता नको का?
काढ फुटू.
तुम्ही उचला, मला करून द्या चहा पाणी.
आई आई
काढ काढ खाली उचलून काढायचं. तू उचलते का नुसतं तोंडाकडे बघते माझ्या? हा जाप ना झाला सका. धर धर
मला उचलायचं असतं तर उचल असतं, टाका तिकडं.
धर धर फोटो काढ धर.
ए बाई मरेन तेवढं दगड पाय सोपं वाटतंय होय तुम्हाला? हा शाबास.
चेष्टा वाटते काय तुला?
ते दगड काढू काढू ए
काय म्हणली? परत बोल बर, परत बोल बर. काय सध्या शब्द बोलायचा नाही.
नेमकं दगड उचलताय का मला भेदावताय? हा ही जाळी नीट करून द्यायची माझी.
आई मच्छर लय चावतात.
ए पोरे
नाही इंजेक्शन दिले आणि मच्छर चावतात, तिला काय म्हणायचं? बरं उचला ही, मी चहा करते.
आले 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 लावले कामाला हिनी. दर इथं दगड उचलला.
आय पोट दुखतंय माझं. त्या दारावर जाईन एखादा अजून बदाक दिसली पडन ती.
काय घरादाराला तर निसत शेजारी आकारच आलाय, सगळीकडनं पडकय निसतच घर आहे,
आकारच नाही.
कस कस नुसतं असं घर.
सगळीकडनं पडलंय इकडून तिकडून सगळीकडनं दगड उचलू उचलू हिकडली तिकडली जाम झालोय निसती. पलीकडली दगड उचलून बघा सगळ्यांचं सगळ्यांचं ढिगार ज्याच्या त्याच्या जागेत घातल्या ते सगळ्यांचं ढिगार, सगळी दगड उचलून साफसफाई करून सगळं इचोकाट्यात. नाही तर तुम्हाला सांगतो, हिथनं इचोकाटा असा असा पळायचा सणा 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 सणा. माग सरकीत सांगतोय मी, धावतोय. आता बसती का माझ्या खांद्यावर? काय लगेच बसायला लागली, बघितलं का? हा
आता मी काय हे गप ना. चावला का आपलं दादासाहेब? जेवलं नाही सकाळ धरण, जेवलं नाही तर.
हा दादा सकाळ धरणं जेवलं नाही म्हणते. इकडे खाली,
आता आहे का? आता म्हणला वरच, आता म्हणताय खाली ये.
इकडे बघा, इकडे.
कुठं वाका का बाया पडू.
कोमल काय म्हणले आता माहितीये का मित्रांनो? दादा सकाळ धरणं जेवलं नाही तर. दादाचा विषय तुला माहिती आहे का?
काय
सांग का नको?
काय आता मला माहित नाही.
हा मग सांगतो मी, ऐका. दादानी घरात शेव चिवडा खाल्ला, शेंगदाण्याचं लाडू खाल्लं, खिशात दहा पंधरा चॉकलेटी असतात, गुढी शेव असती, परत काय ग ती, हा ती खजूर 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 पण असते, मैसूर पाक, मैसूर पाक ते कवा तरी आणतात.
खजूर. अजून ते पिवळं पिवळं असतं का तसलं काय? हा.
मग सांगा, एवढं खायला असल्यावर दादा जेवत्यान कशाला? मला सांगा तुम्ही. तुम्ही म्हणता की केशव दादा काहीतरी खोटं नाटं बोलत असेल. मी अजून घरात जायचोय, कागद हिथंच आहे त्या पोरीच्या हातात टाका, करमाळ्यावरून आलेलो. आणि विषय आता कार्तिकी लाईव्ह मध्ये तुम्हाला दावती डायरेक्ट की दादाचं ताट तसंच आहे. दाव ग, दाव की ताट दाव जा.
ते काय आता आणलंय बाहेर. ए, कागद दे इकडं.
दादाचं ताट हाय असंच आहे.
आणि द्या इकडं कागद.
नऊ मिनिटं झाली का?
दहा.
बोलायचं नाही. तर मित्रांनो आता घेतो दगड उचलून, सणा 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 एवढी जागा मोकळी करतो आणि हे करतो, म्हणजे जायला यायला ह्या गटारीतनं पाणी तुम्हाला सांगतो जात असतंय खाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.